हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा आपला विषय आहे की पाचवीच्या विद्यार्थ्यांना पुढे कुठल्या कुठल्या स्कॉलरशिपच्या परीक्षा असतात. तर ऑब्व्हियसली स्टुडंट्स, आता तुमच्या एक्झाम्स चालू आहे, पुढच्या भविष्यासाठी तुम्ही नक्की काहीतरी तयारी करणार असे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी, त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच यातून हेल्प मिळणार आहे. जर कोणी स्कॉलरशिपसाठी कुठली तयारी करत असणार तर त्याच्यासाठी ही खूप माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्या आधी आपण बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत स्कॉलरशिपची, तसेच नवोदयची, एन एम एम एस ची, ह्या सर्व स्कॉलरशिप एक्झाम्स आहेत. तुम्हाला पाचवीच्या नंतरच्या ज्या आहेत त्याच्यावरती आपण आज डिस्कस करणार आहे. तर सर्व बॅचेस तुम्हाला फक्त हजार रुपयात मिळून जाणार आहे. तीन हजारच्या बॅच फक्त आणि फक्त हजार रुपयात, म्हणजेच की सेव्हन्टी पर्सेंट ऑफ. अजून काय हवं मित्रांनो? आणि यामध्ये असं वैशिष्ट्य आहे की हे तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे. तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक्स, नोट्स मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. तसंच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास होणार आहे आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. एवढ्या सर्व फॅसिलिटीज तुम्हाला बॅचमध्ये मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऍडमिशन घ्या. पुढच्या भविष्याच्या दृष्टीने तुमच्यासाठी हे सगळं खूप छान असणार आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍडमिशन्स बुक करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता अधिक माहिती मिळवण्यासाठी. तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. विद्यार्थ्यांसाठी पाचवी नंतर कुठल्या शालेय स्कॉलरशिप परीक्षा असतात, तर ह्याबद्दल सर्वांना खूप जास्त इन्फॉर्मेशन नसते, म्हणून आपण हा व्हिडिओ केलाय. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करू. तर पहिला आहे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, Pre Upper Primary Scholarship Exam P U P. ही एक एक्झाम आहे. ह्या ही परीक्षा महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागातर्फे घेतली जाते. तसेच इयत्ता पाचवी आणि आठवी साठी ही परीक्षा असते. ठीक आहे. मुलांची बौद्धिक पातळी, भाषिक कौशल्य आणि गणिती क्षमता तपासली जाते. ह्या एक्झाम मध्ये तुमची बौद्धिक पातळी, भाषिक कौशल्य आणि गणिती क्षमता तपासली जाते. तसेच परीक्षेत मराठी, इंग्रजी भाषा, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी असे पेपर्स असतात. म्हणजे हे तुमचे सब्जेक्ट्स असतात. परीक्षा उत्तीर्ण केल्यास शासनाकडून वार्षिक शिष्यवृत्ती दिली जाते. तुम्ही ही एक्झाम पास केल्यानंतर तुम्हाला वार्षिक शिष्यवृत्ती म्हणजेच की स्कॉलरशिप दिली जाते.
तसंच दुसरं आहे नवोदय परीक्षा, जे एन व्ही एस टी म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट. ठीक आहे. ही एक्झाम सुद्धा तुम्हाला इयत्ता पाचवी मध्ये असलेल्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय विद्यालयात प्रवेश मिळवण्यासाठी ही परीक्षा असते. म्हणजे जर विद्यार्थी निवडला गेला तर इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतचे पूर्ण शिक्षण मोफत होते. म्हणजे तुम्ही पाचवी नंतर ह्या एक्झाम साठी ट्राय करू शकता. त्यात तुम्हाला निवास, अन्य सॉरी निवास, अन्न, पुस्तके, युनिफॉर्म सगळं मोफत दिलं जातं. ह्या एक्झाम पास केल्यानंतर तुम्हाला एवढं सर्व मोफत दिलं जातं. तसंच परीक्षा ही बुद्धिमत्ता, अंकगणित आणि भाषिक चाचणीवर आधारित असते. तशीच तिसरी आहे एन एम एम एस परीक्षा, म्हणजेच National Means cum Merit Scholarship. ह्या एक्झाम ही परीक्षा मुख्यतः इयत्ता आठवी साठी असते, पण पाचवी पासून तयारी सुरू केली तर संधी जास्त वाढते. म्हणजे पाचवी पासूनच तुम्हाला ह्या परीक्षेसाठी तयारी करायची आहे, ज्याच्याने तुम्हाला संधी खूप जास्त वाढते सिलेक्ट व्हायची. तर परीक्षेची पद्धत mental ability plus scholastic aptitude असे दोन पेपर असतात तुमचे. तसंच पात्र विद्यार्थ्यांना दरवर्षी बारा हजार पर्यंत शिष्यवृत्ती मिळते. ठीक आहे, बारा हजार पर्यंत शिष्यवृत्ती मिळते तुम्हाला ह्या एक्झाम पास केल्यानंतर इयत्ता नववी ते बारावी पर्यंत, म्हणजेच की इयत्ता नववी ते बारावी पर्यंत बारा हजार शिष्यवृत्ती दरवर्षी मिळते. ही परीक्षा C B S E, I C S E, state board सर्व बोर्डसाठी खुली असते. म्हणजे ही परीक्षामध्ये तुम्ही कुठल्याही बोर्ड मधून तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. तसंच चौथा आहे अखिल भारती स्कॉलरशिप परीक्षा, A I S double E N T S C foundation private exams, म्हणजे प्रायव्हेट एक्झाम सुद्धा असतात. तर खाजगी संस्था आणि ट्रस्ट दरवर्षी विविध स्पर्धा परीक्षा घेतात, जसं की N T S C foundation, पाचवी पासून तुम्हाला याच्यामध्ये तयारी करावी लागते. तसंच दुसरं आहे होमी भाभा फाउंडेशन courses. अजून तिसरी आहे M T S C Maharashtra talent search exam. तसंच scholarship olympiad, S O F, N S T S C etcetera एवढ्या एक्झाम्स आहेत. ह्या प्रायव्हेट एक्झाम्स आहेत, मग ह्या सुद्धा तुम्ही देऊ शकतात. या परीक्षामधून शिष्यवृत्ती, बक्षीस आणि प्रमाणपत्र मिळतात. तसंच पाचवा आहे विविध ट्रस्ट व एनजीओच्या परीक्षा, म्हणजे एनजीओ थ्रू सुद्धा अशा काही एक्झाम्स घेतल्या जातात, त्या सुद्धा संधी तुमच्याकडे असतात. काही ट्रस्ट स्थानिक शाळांमध्ये गुणवत्ता चाचण्या घेतात आणि त्यातून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतात.
उदाहरणार्थ व्ही व्ही एम विद्यार्थी विकास मंडळ, सरस्वती प्रबोधन आणि इतर सामाजिक संस्था असे काही एनजीओ आहेत, ते सुद्धा ह्या अशा टाईपच्या एक्झाम्स घेतात. या परीक्षा मुख्यतः गणित, बुद्धिमत्ता आणि भाषा कौशल्यावर आधारित असतात. म्हणजे ते ह्या सब्जेक्ट्स वरती तुमच्या एक्झाम्स घेतात. आणि तुम्हाला कशासाठी तयारी करायला हवी स्कॉलरशिपची ते आपण बघतोय. लवकर सुरुवात केल्यास स्पर्धा परीक्षाची सवय लागते. म्हणजे पुढ-, पुढच्या दृष्टीने तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर होतात, म्हणून तुम्हाला लवकर अभ्यासाची सवय लावून घेण्यासाठी पाचवी पासून तुम्ही स्टार्ट करू शकतात. तसंच पालकांनी मुलांचे अभ्यासाचे वेळापत्रक ठरवून नियमित सराव करून घ्यावा. म्हणजेच अभ्यासाचा वेळापत्रक पालकांनी ठरवून घ्यायचंय आणि मुलांकडून तसा अभ्यास करून घ्यायचा आहे. मॉक टेस्ट आणि मागील प्रश्नपत्रिकांचा सराव करणे फार उपयोगी ठरते. तुम्ही जेव्हा कुठलीही एक्झाम देता तर मागील प्रश्नपत्रिकांचा सराव करणं खूप महत्वाचं ठरते. म्हणून ह्या सर्वांच्या स्कॉलरशिपच्या परीक्षा आहे, ह्या जरी आठवी पासून असल्या किंवा पाचवीच्या नंतरच्या, तरी तुम्ही पाचवी पासून अभ्यास करायला स्टार्ट करायचा आहे आणि तेव्हा तुमची त्या, अ, एक्झाम मध्ये सिलेक्ट व्हायची संधी जास्त वाढते, चान्सेस खूप जास्त असतात. तसंच एन एम एम एस ची बॅच सुद्धा आपल्याकडे आहे, ते सुद्धा आता दिवाळीमध्ये ऑफर चालू आहे, हजार रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तर मित्रांनो, असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. नक्की तुम्हाला यातून हेल्प मिळाली असेल. पाचवी नंतर तुम्ही असे काहीतरी एक्झाम्स देण्याचा प्रयत्न करायला हवा, म्हणून हा व्हिडिओ आपण बनवला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.